पत्रकार दिनानिमित्त 6 जानेवारी रोजी म्हणजे शनिवार रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस देगलूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
समाजाचे प्रबोधन व्हावे या उद्देशाने बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी इ.स. 1832 रोजी दर्पण नावाचे मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. त्या दिवसाची आठवण म्हणून 6 जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. देशात आणि त्याच अनुषंगाने राज्यात पत्रकारितेला विशेष स्थान आणि महत्त्व आहे. प्रत्येक समस्या ही माध्यमाच्या दारापर्यंत येऊन ठेपली की ती सरकारच्या कानापर्यंत पोहोचलीच जाते. आजही माध्यमांचा आवाका जरी वाढला असेल तरीही त्याची व्याप्ती किंबहुना त्याचं स्वरूप कायम तसंच आहे, असे मनोगत व्यक्त करीत मराठी पत्रकारांनी एकत्रित येऊन आज पत्रकार दिन साजरा केला. यावेळी मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष श्याम वद्देवार, पत्रकार ऋषिकेश बनसोड, योगेश चाकर, अमोल शिंदे, शेख नाझीम, मारुती कुडेवार, योगेश पाटील आदींची उपस्थिती होती. Shyam Vaddewar, AInews, Nanded.
Deglur Marathi मी श्याम वद्देवार, मराठी पत्रकार संघ तालुका अध्यक्ष देगलूर. दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकारांना दर्पण दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.